नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवांचे 52 असे आपण प्रभावी उपाय पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिला, दिवसातून 3 वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. शिवाला म्हणजेच महादेवाला जल अभिषेक केल्यास पापक्षय होतो. शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. रोज काचे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. शंकराजवळ साखर वा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो. आपलं जे पण काही दुर्भाग्य असेल, जर आपण महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन जर आपण तिथे स्वच्छता केली तर बघा आपल्यासुद्धा नशिबामध्ये जे काही दोष आहेत तर ते कमी होण्यास मदत होते. त्यानंतर दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते आणि वेगाने रोग नाश होतो. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. कपिला गाईचे पंचगव्य व गंगा जलासह पहाटे उठून पूजन केल्यास 365 कपिला गाई ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्य मिळते. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. शिवसहस्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक केल्यास संपूर्ण आनंद प्राप्त होतो. म्हणजेच आपले पैशाच्या संबंधित जे काही अडचणी असतील तर त्या सुटण्यास मदत होते. साखर घातलेल्या दुधाने अभिषेक केल्यास घरातील कलह दूर होतो. दही भाताचे विलेपन म्हणजे लेपन केल्यास शिवपिंडीस करून पूजन केल्यास त्रिविध तापनाश पावतात. महादेवांना म्हणजेच शिवाला 20 कमळे वाहिल्यास 1000 बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. शिवमंदिरात षोडोपचारे पूजन केल्यास 100 अपराध क्षम्य होतात. महादेवांना तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. गहू अर्पण केल्याने अपत्यवृद्धी होते.
ताप म्हणजेच ज्वर ज्याला आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडेल. सुख आणि अपत्य वृद्धीसाठी सुद्धा महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात आलेले आहे. तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने सर्व आनंदाची प्राप्ती होते. महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. मधाने महादेवाचा अभिषेक केल्यास टीबी रोगापासून आराम मिळतो. तसेच आपल्याला लक्ष्मीची सुद्धा प्राप्ती होते, म्हणजे खूप धन येण्याचे मार्ग हे खुले होत असतात. जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होऊ शकतो. चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. महादेवाला बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. महादेवांना जाई जुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. महादेवांना कनेरीचे फूल अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होतात. प्राजक्तांच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुखसंपत्तीमध्ये वृद्धी होते. धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य असा पुत्र प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो. दुर्वा अर्पण करून महादेवांची पूजा केल्यास आयुष्य वाढते. या उपायांनी महादेव प्रसन्न होतात. श्रावण महिन्यामध्ये दररोज बेलाच्या 12 पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावण महिन्यात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. लग्न जमण्यास अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यामध्ये दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. श्रावण महिन्यात दररोज नंदी बैल ला हिरवा चारा टाका.
श्रावणात गरिबांना अन्नदान करा. या उपायाने तुमच्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता राहणार नाही. तसेच पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळेल. श्रावण महिन्यात दररोज सकाळी लवकर उठून स्नान करून महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर जल अभिषेक करून काळे तीळ अर्पण करावेत. त्यानंतर मंदिरात बसूनच ओम नमः शिवाय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. या उपायाने मानसिक शांती लाभेल. श्रावणामध्ये एखाद्या नदी किंवा तलावातील माशांना पिठाच्या गोळ्या खाऊ घालाव्यात. हा धनप्राप्तीचा सोपा उपाय आहे. उत्पन्न वाढीसाठी श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधिवत पूजा करावी. त्यानंतर खालील मंत्राचा 108 वेळेस जप करावा. ऐं ह्रीं श्रीं ओम नमः शिवाय. श्रीं ह्रीं ऐं प्रत्येक मंत्र उच्चारासोबत पारद शिवलिंगावर एक बेलाचे पान अर्पण करावे. बिल्वपत्राच्या 3 पानांवर क्रमशः ऐं ह्रीं श्रीं लिहावे. शेवटचे 108वे बेलाचे पान शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर काढून घ्यावे आणि देवघरात ठेवावे. दररोज या पानाची पूजा करावी. हा उपाय केल्याने उत्पन्नात वाढ होऊ शकते असे मानले जाते. अपत्य प्राप्तीसाठी श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी सकाळी लवकर उठून महादेवाची पूजा करावी. त्यानंतर गव्हाच्या पिठाचे 11 शिवलिंग तयार करावेत. त्यानंतर प्रत्येक शिवलिंगावर शिवमहिम्न स्तोत्राचा उच्चार करीत जल अभिषेक करावेत. अभिषेक केलेल्या पाण्याचा काही भाग प्रसाद रूपात ग्रहण करावा. हा उपाय नियमितपणे 21 दिवस करावा. या उपायाने अपत्य प्राप्तीमध्ये येणारे अडथळे दूर होऊ शकतात. रोगमुक्त होण्यासाठी खास उपाय. श्रावण महिन्यात सोमवारी पाण्यामध्ये दूध आणि काळे तीळ टाकून शिवलिंगावर अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम जुम सहा मंत्राचा जप करावा. त्यानंतर महादेवाकडे रोग निवारण्यासाठी प्रार्थना करावी. या उपायाने आजार बरा होण्यास मदत होईल. प्रत्येक सोमवार शिवलिंगावर गवळ्याच्या दुधाने अभिषेक करा. उत्तम आरोग्य व मानसिक शांती मिळेल. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आता येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये या 52 उपायापैकी तुम्ही एक जरी उपाय केलात तरीसुद्धा तुम्हाला अगणित अशी पुण्याची प्राप्त होईल.
त्याचबरोबर तुमच्या ज्या काही मनातील इच्छा असतील तर त्यासुद्धा महादेव नक्की पूर्ण करोत अशीच महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.